आज बुधवार आहे आणि त्यामध्ये आलेली आहे विनायकी चतुर्थी. प्रत्येक महिन्याला दोन चतुर्थी येत असतात, एक संकष्टी चतुर्थी आणि एक विनायकी चतुर्थी. बाप्पांचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आपण प्रत्येक पूजेमध्ये बाप्पांना स्थान देत असतो. तर आजचा दिवस खूप आनंदमय आहे आणि तो कशा प्रकारे आहे आणि कशासाठी मी पूजा एवढ्या चांगल्या प्रकारे केलेली आहे बाप्पांची, तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. माझ्या टेरेस गार्डनमध्ये मी अशा प्रकारे दुर्वा लावलेले आहेत आणि झाडांना लागलेली विविध फुले. तुम्हाला माहिती आहे का, दुर्वासुद्धा अत्यंत महत्त्वाच्या आहे. आपल्या बागेमध्ये नक्कीच लावा, कारण त्या आपल्याला बाप्पांच्या पूजेसाठी लागत असतात. त्यानंतर चित्रकला आलेली फुलं, हे झाडसुद्धा खूप सुंदर आहे. दिसणारी फुलंसुद्धा खूप मनाला प्रसन्न करणारी असतात. तर मेन एंट्रीला मी अशा प्रकारे चित्रकचं झाड लावलेलं आहे आणि आपली तुळशी माता. त्याचप्रमाणे आजसुद्धा तुळशी मातेची पूजा, अंगणामध्ये रांगोळी काढणे, झाडांना पाणी टाकणे हे सर्व काही कामे झाली. त्यानंतर होती देवघरामधील देवांची पूजा करणं आणि त्यामध्ये बाप्पांची पूजेची मांडणी. तर आज बघा, मी घंगळ्यामध्ये अशा प्रकारे फुलं ठेवलेली आहेत फ्लोटिंगमध्ये. त्यानंतर हे कलश ठेवलेला आहे मध्ये पितळेचा, त्याच्यावर मी अशा प्रकारे डिश ठेवलेली आहे आणि डिशमध्ये सुद्धा फुलं टाकलेली आहे, झेंडूची पाकळ्या, त्याच्यामध्ये वाटी ठेवलेली आहे. आणि आता या डिशमध्ये मी दुर्वा ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी दुर्वा ठेवलेले आहेत आणि त्यानंतर तांदूळ ठेवून त्या डिशमध्ये बाप्पांना विराजमान केलेलं आहे. तर आज बघा, बाप्पांचं जे डेकोरेशन म्हणा, पूजा विधी किती सुंदर प्रकारे केलेली आहे. आज म्हटलं आपण प्रत्येक वस्तू डेकोरेट करूया. तर समईलासुद्धा मी फुलांचं आसन दिलेलं आहे आणि साईडनी फुलं ठेवलेली आहेत. त्याचबरोबर मातीची उरळी, त्यामध्ये सुद्धा फुलं ठेवलेली आहेत. आणि आपलं परिचयाचं असलेलं हे आरेका पामचं झाड, हे सुद्धा आता आपल्या नेहमी देवघराजवळच असणार आहे. त्याचबरोबर पूजेमध्ये मी ठेवलेला फोटो म्हणजे सरस्वती माता, माता लक्ष्मी आणि आपले बाप्पा, अशा प्रकारे तिघांचा एकत्रित फोटो आणि दोन्ही साईडला दोन पंत्या लावलेल्या. त्याचबरोबर प्रसादामध्ये मी आज बुंदीचे लाडू ठेवलेले आहेत आणि काही फळं ठेवलेली आहेत. तर अशी माझी सागर संगीत पूजा इथे मी मांडलेली आहे. नैवेद्यावर पाणी फिरवण्यासाठी छोटासा तांब्या, तर अशा प्रकारे साधी आणि छोटीशी ही माझी पूजेची मांडणी. तर विद्येची देवता असलेली सरस्वती माता, आपण तिचं पूजन नेहमी करत असतो. बाप्पा आपले विघ्न दूर करणारे असतात आणि माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे. धनलक्ष्मी स्वरूप मातेला नमस्कार करतो आपण. सरस्वती मातेला आपल्या विद्येमध्ये यश मिळायला पाहिजे म्हणून आपण तिचं गुणगान गात असतो. आणि जे आपले बाप्पा आहे ते तर सर्व संपन्न आहे, त्यांच्या पूजेशिवाय तर कोणतंच कार्य होत नाही. काल मी नर्सरीमध्ये काही रोपं घ्यायला गेली, त्यामध्ये मी गुलाबाची आणि मोगऱ्याची अशी बरीचशी रोपं आणलेली आहेत. तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल पुढील व्हिडिओंमध्ये. ज्याप्रमाणे मी फुलं झाडं आणली त्याचप्रमाणे आमचा कालचा हा दिवस होता, तो म्हणजे माझ्या मुलाला गव्हर्मेंट जॉब मिळालेला आहे. तर त्याला त्याच्या मेहनतीचं फळ मिळालेलं आहे. ज्यावेळेस आपली मुलं खूप अभ्यास करतात, खूप कष्ट करतात, त्यावेळेस त्यांना त्यांचं फळ नाही मिळालं तर खूप दुःख होत असतं. पण ज्यावेळेस मिळतं ना त्यावेळेस त्यांचा आनंद खूप मोठा असतो. तर आपण म्हणतो ना की अभ्यासासोबत आपल्याला देवी शक्तीसुद्धा असणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या आशीर्वादाशिवाय कोणतंच कार्य होत नाही. बाप्पा तर हे विघ्नहर्ता आहे, म्हणून आपण प्रत्येक चतुर्थी असो किंवा इतर दिवस असो तर त्यांचं पूजन करणं खूप महत्त्वाचं आहे. अभ्यासासोबत आपल्याला देवांचासुद्धा आशीर्वाद असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. एवढे कष्ट करून त्याला यश मिळालेलं आहे, म्हटलं चला आपण देवांचेसुद्धा आभार मानूया. तर आज योग जोडून आला आहे आणि बुधवारसुद्धा आहे आणि विनायक चतुर्थी, तर बाप्पांची पूजा तर करायचीच होती. तर विद्येची देवता असलेली सरस्वती माता, बुद्धीची देवता असलेली आपली गणपती बाप्पा आणि लक्ष्मी म्हणजे पैसा, आपली लक्ष्मी माता, तर यांचं पूजन आपण एकत्रित करूयात. म्हणून मी हा छोटासा माझ्याकडे फोटो होता तर बिना फ्रेम केलेला आहे, यांचं आज मी पूजन केलेलं आहे. त्याचबरोबर बाप्पांची आज आगळी वेगळी पूजासुद्धा मांडलेली आहे. तर आता एक खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, ती म्हणजे आपले जे आईवडील असतात किंवा म्हातारी मंडळी असतात किंवा मोठी मंडळी असतात, त्यांचेसुद्धा आशीर्वाद मिळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या मुलांना जर आपण मोठ्या व्यक्तींशी चांगलं बोलावं असं शिकवलं तर ती चांगली बोलतात आणि आपण तिरस्कार जर केला तर ते सुद्धा त्यांच्या मनामध्ये येत असतं. आपल्या मुलांना लहानपणापासून जर चांगल्या गोष्टी शिकवल्या तर आपल्याला त्यांचे चांगले आशीर्वाद नक्कीच मिळतात. कारण चांगलं वागल्यानंतर कोण आपल्याला चांगले आशीर्वाद देणार नाही. ज्यावेळेस आपण वाईट वागतो ना तर त्यांचे थॉटसुद्धा निगेटिव्ह आपल्यापर्यंत पोहोचत असतात. तर हे एक आवर्जून सांगणं आहे की सगळ्यांशी चांगल्या पद्धतीने वागा. आणि दुसरं म्हणजे माझ्या मुलांना लहानपणापासून मी हनुमान चालिसाचं पठण घेतलेलं आहे. आपली मुलं लहान आहेत, लहानपणापासूनच तुम्हाला ती सवय लावायची आहे मुलांना. आणि लहान असताना आपण जर सवय लावली मंत्र वगैरे म्हणायची तरच त्यांना मोठीपणी ती सवय लागते. तर सायंकाळ झाली की शुभम करोती म्हणायला लावाच. आवर्जून सांगणं आहे की शुभम करोती नक्कीच म्हणा. त्याचबरोबर गायत्री मातेचा मंत्रसुद्धा मुलांच्या अभ्यासामध्ये मदत करत असतो.
आणि बाप्पांचा मंत्र घ्यायचा आपण, तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र, तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही मंत्र मुलांकडून सकाळ आणि सायंकाळ करून घेत चला. ही सवय लागली का आपल्याला नंतर सांगायची गरज नाही. तर आणखी एक सांगायचं आहे की माझा मुलगा आहे तर 8वी 9वी नंतर त्यांना संस्कृत दिलं होतं शिकवायला. संस्कृतमध्ये अथर्वशीर्ष आणि श्रीसूक्त हे कंपल्सरी घेतलं जातं. आणि बघा, मुलं कॉलेजला जातात किंवा पुढे डिग्री करतात तर सगळं विसरून जातात, पण माझ्या मुलाला एक सवय अजूनही आहे, ती म्हणजे रोज सायंकाळी दिवाबत्ती करणे आणि अथर्वशीर्ष म्हणणे. तर हे तो विसरला नाही. कसं का असेना पण ही सेवा मात्र तो नक्कीच करतो. जेवढा अभ्यास महत्त्वाचा आहे तेवढंच आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळणंसुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून आपण सेवा केली पाहिजे. फक्त दिवस उगवला म्हणून अभ्यासच करायचा किंवा खायचं प्यायचं जगायचं हे न करता थोडं ध्यान केलं म्हणजे आपल्या लक्षातसुद्धा राहतं आणि आपले विचारसुद्धा पॉझिटिव्ह राहत असतात. म्हणून सेवाभाव खूप महत्त्वाचा आहे. झालेली सेवा बाप्पांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपविते. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः.